हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनलवर मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण लाल भोपळ्यापासून 2 चमचे तेलात चविष्ट नवीन प्रकारचा नाश्ता बनविणार आहोत. लाल भोपळ्याचा आपल्याला मस्त उत्तप्पा करायचा आहे. याला तुम्ही धिरडेही म्हणू शकता. अशा पद्धतीने लाल भोपळ्याचा नाश्ता केला तर लाल भोपळा सर्वांनाच आवडणार. लाल भोपळ्याचा उत्तप्पा कसा करायचा ते आपण पाहूया. आपल्या लाल भोपळ्याच्या नाश्त्यासाठी आपण 250 ते 300 ग्रॅम आपण लाल भोपळा घेतलेला आहे. एक मोठं गाजर घेतलेलं आहे आपण, 2 मध्यम साईजचे कांदे घेतलेले, त्याची आपण साल काढून घेतलेली आहे. 1 कप आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 3 हिरव्या मिरच्या लागणार आहे, आल्याचा एक तुकडा आहे, 9-10 लसूण पाकळ्या आहे आणि 10-12 कढीपत्त्याची पानं लागणार आहे आपल्याला. अर्धी वाटी कोथिंबीर कापून घेतलेली आहे आपण. सर्वप्रथम आपण हिरवी मिरची आणि आलं मिक्सरला बारीक करून घेऊ. कढीपत्त्याची पानं टाकू, लसूण पाकळ्या टाकू, मिरच्यांचे तुकडे करून टाकले, हे मिक्सरला बारीक करून घेऊ. आता आलं, लसूण, हिरवी मिरची आपण मिक्सरला जाडसर वाटून घेतलेली आहे. गाजर आपण किसून घेतलेले आहे, किसणी घेतलेली लाल भोपळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. सालीमध्ये पण खूप जीवनसत्व असतं, त्यामुळे साल काढायची नाही. आपल्या नाश्त्याला एकदम छान चव येते. अशा पद्धतीनं आपण लाल भोपळा किसून घेऊ. आपला भोपळा किसून झाला, आता आपण कांदे किसून घेऊ. लाल भोपळा, गाजर आणि कांदा आपण किसून घेतलेला आहे. एक बाऊल घेतलं आहे आपण, त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकू. अर्धा कप आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, यामुळे आपला नाश्ता छान होतो. अर्धा कप आपण बेसन पीठ घेतलं आहे. पाव कप आपण रवा घेतलेला आहे. 1 टीस्पून आपण जाडसर वाटलेली धने जिरे पूड घेतलेली. 1 टीस्पून अखंड जिरे टाकले आपण. अर्धा टीस्पून हळद टाकलेली आपण. 1.5 टीस्पून आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. 1 टेबलस्पून आपण तीळ टाकतोय. अर्धा टीस्पून आपल्याला ओवा टाकायचा आहे. ओवा हातावर चोळून टाकलेला आहे आपण. आलं, लसूण, हिरवी मिरची आपण जाडसर वाटून घेतली ती टाकू यामध्ये. स्वादानुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. कांदा, लाल भोपळा किसून घेतला होता ते टाकूया. बघा, एकदमच टेस्टी पदार्थ तयार होतो. कोथिंबीर टाकू. 3 टेबलस्पून आपल्याला दही टाकायचं आहे. टेबलस्पून मी गच्च भरून घेतलेले. 2 आणि 3. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊ. 1 कप पाणी घेतलं, थोडं थोडं पाणी टाकू आपण.
अजून 1 कप पाणी घेतलं, थोडं थोडं पाणी टाकू आपण यामध्ये. एकूण किती पाणी लागलं ते मी सांगते तुम्हाला. अशा पद्धतीनं सरभरीत करायचं आहे आपल्याला. आणि सर्व मिश्रणासाठी आपल्याला 1.75 कप पाणी लागलेले, पाव कप पाणी उरलेले बघा क्लोजअपमध्ये दाखवते. खाण्याचा सोडाही वापरणार नाही, युनोही वापरणार नाही, तरीही आपला पदार्थ एकदम मस्त टेस्टी होतो. 2 चिमूट आपण हिंग टाकू, अर्ध्या लिंबाचा रस पिळून टाकू आपण. मिक्स करून देऊ चांगले. आपण हे मिश्रण 20 मिनिट झाकून ठेवू. 20 मिनिट झाले बघा, आपलं मिश्रण छान भिजलं. आपण आपला नाश्ता कास्ट आयर्नच्या तव्यावर करणार आहोत. तुम्ही लोखंडी तव्यावर करू शकता, नॉनस्टिकच्या तव्यावर करू शकता. सुरुवातीला आपण या तव्याला चांगलं तेल लावून घेऊ. बघा आपलं मिश्रण अशा पद्धतीनं आपण तयार केलेलं आहे. दाखवते मी तुम्हाला क्लोजअपमध्ये. 2 कप आणि परत 3-4 चमचे पाणी टाकलेले आहे, म्हणजे 2.25 कपाच्या जवळपास आपल्याला पाणी लागलेलं आहे. तव्यावर आपण चमचाभर मिश्रण टाकू. बघा अशा पद्धतीचं मिश्रण पाहिजे आपलं. कन्सिस्टन्सी कशी पाहिजे की पटकन ते सरकलं पाहिजे आणि जास्त पातळही नाही करायचं, अशा पद्धतीने करायचं. वरतूनही आपण त्याला तेल टाकू थोडंसं. 3 मिनिटांसाठी आपण हे झाकून ठेवू. लो टू मिडियम गॅस ठेवायचा आहे आपल्याला. 3 मिनिट झाले, आपण छान वाफ काढून घेतली. बघा बिडाच्या तव्यावर एकदम मस्त निघतं आणि चवही छान येते. सगळीकडे फिरून घ्यायचं. याला आपण पलटी करू. बघा किती मस्त झालं. आपण सोडा टाकलं नाही, युनो टाकलं नाही, तरी एकदम छान जाळी पडलेली. दोन्ही बाजूनी खमंग भाजून घ्यायचं आहे. रंग किती छान आला बघा. बघा भाजून घेतलं आपण, एकदम खरपूस भाजलं मस्त. बघा तयार झालं. आता आपण काढून घेऊ. हे बघा एकदम रंगही किती छान आला आणि हेल्दी पदार्थ आहे. तेल लावून घेतलं आपण त्याला आणि 1 चमचा बॅटर टाकू यामध्ये. असं बॅटर सगळीकडे फिरलं पाहिजे पटकन, अशा पद्धतीचं बॅटर पाहिजे.
बघा आता दुसरं काढून घेऊ आपण. बघा एकदम छान झालं आहे दुसरंही. लोखंडी तव्यावर मी एक करून दाखवते तुम्हाला. बघा तव्याला आपण तेल लावून घेऊ थोडंसं. एक चमचाभर बॅटर टाकू त्यावर आणि पसरून देऊ गोल गोल छान. कडेने तेल सोडू. 3 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊ याला. 3 मिनिट झाले बघा, वाफ काढून घेतली आपण. कमीच गॅस ठेवायचा म्हणजे चांगलं भाजलं जातं. बघा काढून पाहू आपण आता, एकदम छान निघतं. हे बघा मस्त निघालं एकदम. फक्त नॉनस्टिक तव्यावर पटकन निघतं. थोडं तेल लावून घेऊ याला वरतून. आता याला उलटून देऊ. बघा मस्त झालं, एकदम छान झालं बघा लोखंडी तव्यावर पण. थोडंसं जास्त भाजलं गेलं आहे. उलटून देऊ आता. बघा एकदम मस्त भाजलं गेलं आहे. आता काढून घेऊ आपण. मस्त झालं एकदम छान झालं लोखंडी तव्यावर सुद्धा. बघा आपले लाल भोपळा आणि तांदळाच्या पिठापासून मस्त जाळीदार उत्तप्पे तयार झालेले. याला तुम्ही धिरडे म्हणा, आंबोळी म्हणा, आणि अगदी जाळीदार झाले बघा. आरपार दिसते एकदम छान जाळी पडलेली आणि आपण यामध्ये कुठे इनोही वापरलं नाही आणि सोडाही वापरलं नाही. लोणच्याबरोबर किंवा दह्याबरोबर हे उत्तप्पे अगदीच छान लागतात. एकदम मऊ लुसलुशीत दाखवते बघा. हे बघा तोडून दाखवते एक. हे बघा मस्त जाळी पडलेली आहे, एकदम मस्त लागतो आहे, एकदम छान होतो आपला हा नाश्ता. हे बघा पुन्हा भेटू अशा छान टेस्टी आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.